का बोलत नव्हती काल तिथं काहीच?
डबल करू ते.
हा, तो ह्यो झाला की तिथं प्रॉब्लेम आला व्हिडिओ.
काय
का बोलत नव्हती?
बोलू वाटत नव्हतं बायासमोर.
बायासमोर बोलू वाटत नाही म्हणजे बाया काय करतात, बोलू नका म्हणतात होय? आणि काय दुसऱ्याशी बोलते, काय नवऱ्याशी बोलते? इथं नवऱ्यासोबत व्हिडिओ काढते, मग त्यात काय? किती 3-4 गावासमोर लग्न केलंय तवा हात पकडून, तवा लाज नाही आली. काय लाजायचं कोणाला? आणि नावं ठेवण्याचा प्रश्न राहिला. किती तर काल कमेंट आल्या तुझ्यासाठी, आणि ते माझं पण मत बरोबर आहे, त्यांनी जे म्हणलंय ते मला पटलंय की बाबा लोक कुठे तर आपण जर आपली सुधारणा होत असेल तरच नावं ठेवतात. नावं ठेवायला लागले ते नावं ठेवत नव्हती, मग तू कशाला लाजत होती?
आणि ती काय नाव ठेवत होती का तुम्हाला?
पण कालच्या व्हिडिओत ती तू काय नाही का बोललेली मला कोणतर नाव ठेवत होतं म्हणून, मग तिथं त्या सगळ्या ताईंना कमेंट केल्या की नावं ठेवत्यात याचा अर्थ तुमचं कुठं तर तुमची प्रगती होत चालली आहे, त्यामुळंच लोक नावं ठेवतात. आणि कधी पण असंच असतंय, नावं ठेवलं कीच माणूस वर येतोय. मला मागच्या वेळेस ज्या वेळेस मी यूट्यूब सुरू केला होता त्यावेळेस नावं ठेवल्यामुळंच मी जिद्दीनं पुन्हा त्या यूट्यूबवर काम केलंय मी. काय बर्थडे आहे का काय तुझा?
आ त्याचा बर्थडे आता आज नाही.
बोल की, काय म्हणली?
त्याचा बर्थडे आता
नाही ते मला माहीतच आहे. हा,
बोलू वाटत नाही. ती साहेब ती नव्हती का काल तिथं? जवळच होती की साहेब पण.
कुठं जवळ होती त्यांचं, ते तिकडं पलीकडं असतात.
हा.
पण आपण जेवाय बसलो तेव्हा, परत सुरुवातीला सुरू केलं असताना
मम्मी मम्मी
उद्याच्याला लांब लांब बसायचं जेवाय.
मग जायचं आपण एका साईडला बसायचं ना लांब.
ते दादाकडनं आणलेली बॉटल ती
मम्मी
बोल म्हणलं.
पण न्यायचं उद्याच्याला पाणी.
तो 5 लिटरचा बॉटला आणि त्याचा टोपण सापडला काय
हम्म. असेल की इथंच कुठंतरी.
कुठं तरी? तिथं पाणीच नव्हतं, लय फजिती झाली. काम कसं आहे पण?
काम चांगलं आहे पण माझी कंबर लई दुखायली.
तुझी कंबर सोड, हाताला फोड आलेत बघ माझ्या.
आय मम्मी मामी आहे तर मम्मी ना
हो तिथं बघ, हो तिथं. आणि बोट सरळच होत नव्हती, आता सरळ तर राहिले. इथं फोड आलेत, इथं इथं आणि इथं, 3 ठिकाणी.
खांदो खांदो. आणि इथं काय झालंय?
हे तो लागला होता काही तर मला ते खाजवलंय असं, फोड सारखी झाली.
अं,
आणेल मनम पुन्हा.
तुला काय करू?
लय बघू नको, एवढी काळजी करायला लागली माझी.
मा
तुझ्यामुळं ती माझ्यावर खड्डा खांदायची वेळ आली. तिथं जात होतो कसला मी आपला कोथिंबिरीला एकदम मस्त मजेत.
अं, हम्म. मस्त मजा.
तू बोबडी बोलती
सगळं मला तसंच म्हणते, त्यामुळे मला लाज वाटते बोलायला. तिथं पण बाया तसंच म्हणत नाही ते काय काय.
उद्या काय नाही वाटत मग.
नाही, पण आपल्याला तर कधी नाही वाट. तुला मम्मी बोबडी बोलते असं वाटतंय का? अरे तुला बोबडी बोलते मम्मी?
मला कधीच असं वाटत नाही की तू बोबडी बोलते, पण सगळे म्हणतात तसं की तू बोबडी बोलते. कोण कोण बोललेला? दादा पण म्हणलेले, पूजा थोडीशी बोबडी बोलते म्हणून. खरं पुन्हा तो पायलचा नवरा सचिन, तो पण बोलला बोबडी बोलते म्हणून.
मोबाईल मध्ये बोबडी बोलत.
मोबाईल मध्ये नाही रे बाबा.
असं रिअल पण.
समोरासमोरच. मग ते काय मोबाईल मध्येच बघतात काय, समोरासमोर बघतात ते.
बोबडी बोलत.
त्यात सुकट टाक थोडं, म्हणजे भाजी मस्त लागते.
कशा सुकट?
झिंगा थोडस टाक, मस्त टेस्ट येते त्याला. आपण झिंग म्हणतोय आणि म्हणजे त्याला सुकट म्हणतात, मराठी शब्द सुकट आहे. ते एवढं असं टाकायचं आतमध्ये त्या भाजीत, लय भारी लागते ते.
दादा म्हणत होत का तसं?
हा, त्यांनी पण म्हणलेलं एकदा की पूजा थोडीशी बोबडी बोलते. दाजी पण, भाऊजी पण म्हणलेले बोबडी बोलते. त्यो आपला उमेश, पूजाचा नवरा, तो पण बोलतोय की बोबडी बोलते. किरण पण म्हणला, निकिताचा नवरा, तो पण म्हणला की मामी बोबडे बोलते म्हणून. खूप जण म्हणतात की बोबडे, पण मला कधी वाटलं नाही, वाटलंच नाही आतापर्यंत तरी की ती बोबडी बोलते. एवढा उशीर लावला स्वयंपाक करायला, असा काय फोनमध्ये गुंतली होती तू? सारखं काय बोलती ग आई बापाला फोनमध्ये?
काय बोलता सारखं काय?
हिला एक स्वप्न आलं ना.
गप्प बसा उगाच. त्या दिवशी पण तसंच केला व्हिडिओ मध्ये.
हिचं स्वप्न का पूर्ण होत नाही? तुम्ही कमेंट करा जरा, देवाकडे मागणं घाला की पूजा
पूर्ण होत का की आई मरा म्हणून. हा? उगाच काय पण बोलता. त्या दिवशी पण तसंच व्हिडिओ मध्ये.
नाही, विषय असा झाला, हिला स्वप्न आलेलं वाटतंय, तशी ती गचकली म्हणून तिची आई. असा का पांढरा दिसतोय काय माहित. मग हिनं फोन केला, म्हणले कशी आहे, का आहे, लय दिवस झाले ही पण काय फोन वगैरे करत नाही ना बोलत नाही. मग काय माहित असं का दिसतोय की. मग ही बोलली की कशी आहे, का आहे. मग हिनं सांगितलं वाटतंय की मला असं असं स्वप्न पडलं. ती समोरून काय म्हणते हिला, तुझं नवसच आहे वाटतं मी मरावं म्हणून.
त्या दिवशीचं व्हिडिओ त्यांनी बघितलं वाटतं, माहित आहे का? उगच्या उगच खेळ होता.
मी त्यांचा विषय तर काढतोय काय बाई, पण आता झालता एक सकाळ सकाळी विषय म्हणून बोललोय. का भांडणं करताय रे तुम्ही?
तुला पण अन त्याला पण झोडपून काढणार आहे आता अजून परत एकदा. Once more bat sixer.
त्यांच्या बरोबर मी पण शिकतो आहे का?
शाळेला सुट्टीच दिली होय. लग्न कोणाचं आणि शाळेला का सुट्टी बरं?
इथं लग्न नाही का?
शाळापाशी, शाळा जवळ आहे.
इकडे ये पुढं तोंड कर. मिशा आल्या का काय बघ बरं.
नाही.
इकडे कर ना तोंड, बंद कर होट, हसू नको. इथं असं काळा काळा दिसतंय ना. मला तर दाढी कराय वेळच भेटेना. दाढी कशी वाटली माझी?
चांगली वाटते असं.
सगळे तसंच म्हणतात दाढी चांगली वाटते म्हणून, पण काढावी लागेल ना, परत कामात सुट्टी मिळणार नाही.
म्हणजे का
त्यात खडे आहेत ती, कच्ची आहेत ती, तसेच खाचाल. अगं त्यात टाक ना सुकट, परत शिजल.
डबाला उभा टाक.
मला लई भूक लागली. रात्री पण कुठं खाल्ला नाही मी काय.
खाल्लं नाही.
थोडसच. अगं आगच लई उठते ग हाताची. रातभर झोप नाही मला. 2-3 वाजता जागा झालेलो मी.
काय बोलता?
इमानदारीनं. पुन्हा मी गप असाच पडून होतो, पत्र्याकडेच बघत होतो. ते मोठे नाही ग, छोटे कुठे गेले ते?
छोटे.
छोटे टाकायचे.
आहेच एक कोळम.
हे पण चांगले लागतात.
कोकण.
ह्याला काय हे म्हणतात वेगळंच.
कोकण.
नाही रे थांब,
कोळंबी.
कोमल कोमल.
नाही रे थांब. अरे काय म्हणतात की ते दादांनाच जवळा जवळा काय तर म्हणतात. जवळा हे असं असतं ते.
कोकण काहीतरी नाव.
अरे कोकण कोकण कुठला शब्द आणला रे तू?
कोळम.
जवळा.
कोळम, हा कोळम.
अरे ती कोळंबी वेगळी, तू गप, तुला माहित नाही ना काय नाही.
अरे अरे, दिसायला.
कोळंब कोळंब जवळा जवळा म्हणतात याला का? त्यालाच जवळा म्हणतात आणि याला सुकट म्हणतात.
हा.
कच्च पण लय मस्त लागतंय खरट खरट.
काय?
तिथं घेताना मी असं उचलून खातोच कधी पण.
दादा मग हसत असेल तुमच्या.
त्यांनी पण खात्यात की. कच्च वाळवलेलं असतंय ना, ते भारी लागतं खरट खरट. त्याच्या खाली फूक तर दे, त्या यानं फूक मार ना. त्याचं नाव पण घेऊ वाटत नाही.
काय?
त्याचा गपर, त्याचं नाव पण मला दे ना.
यो भाऊ.
आबोने दुई नचा. हो, दुई मोठ्या.
यो.
त्रिशा नाही, त्रिशाला भिजेल होता. मग खाऊ बाबू. तर नेता मग ना. जा.
मला पण भूक लागली.
मग लागली तर फोनमध्ये अशी बोलत बसली तासभर.
काय आहे?
फोनमध्ये बोलत बोलत तो भाकऱ्या.
काय म्हणली की?
भाकऱ्या फोनमध्ये बोलत बोलत करतो.
तुला सांगतो, व्हिडिओत अशी बोलायची कडकावून मस्त, आणि लगेच काय बोलाय कोणाला जमत नसतंय, हळूहळू शिकत असतोय माणूस. लाजायचं नाही बिलकुल कोणाशी.
काय आहे?
तुला लाजायला काय होतंय? तिथं ताई सगळ्या दादा ते म्हणतात आम्हाला पूजा वहिनीशी बोलायचंय म्हणून.
जो धास भारा.
निमू आरुताई म्हणत होती मला पूजा वहिनीशी बोलायचंय.
फोनमध्ये का असं?
फोनमध्ये म्हणलं इन्स्टाला करा म्हणलं, मग कॉल बोला, देतो म्हणलं फोन.
वहिनीशी तर गेले नाही का दादा अजून?
गेल्यात पण काय आपण पण कामात असल्यामुळं त्यांनी कसं की डिस्टर्ब होऊ नये म्हणून, म्हणजे आपण कामाला जातोय ना, ते दादांना माहीत आहे ना, त्यामुळं दादा म्हणत असतील कुठं यांना मध्येच डिस्टर्ब करू म्हणून करत नसतील.
ऐ ऐ बेटा.
सांगितलं मी त्यांना की दादा पूजा बोलणार आहे वहिनीशी म्हणून, मग त्यांनी म्हणले होते करतो.
नचाई घोचर को.
हे मेकअप हिचं म्हणणे लग्न येतं मग तिशाने.
काही पण
दिसा एवढं मोठं असते पण कुठं विरघळून जात आहे तोंडात टाकाय की. देऊ काय हे खा.
नचाई मन गोचर को. हळूच काय फुटाई सबाई मी न काय.
चला बाय. बापरे, व्हिडिओ लईच मोठा झाला. चल बाय कर पटकन, बाय.